छत्रपती शिक्षण संस्थेच्या अभिनव इंग्लिश मीडियम स्कूल अर्थातच HMS high school या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिक्षण संस्थेचे सचिव संतोष चौधरी यांनी श्री विठ्ठल व रुक्माई यांच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर विठ्ठल रुक्माई यांच्या पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात लेझिमच्या तालावर संपूर्ण गावात काढण्यात आली. यामध्ये प्राथमिक व माध्यमिक विभागाचे एकूण 500पेक्षा जास्त विद्यार्थी आणि शिक्षकांनी यात सहभाग घेतला होता. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी हरिनामाचा गजर करत विठुरायाला आळवणीचा प्रयत्न केला. यातील सर्व सहभागी विद्यार्थी, शिक्षक व पालक यांना आसनगावचे दानशूर व्यक्तिमत्व बॉबीदादा चंदे आणि कुटुंब यांनी फराळाची व्यवस्था करून विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला. हे संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पद्माकर फरडे सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका दीपाली चंदे मॅडम आणि पर्यवेक्षक सौ नम्रता जाधव मॅडम यांनी केले. विद्यार्थ्यांचा लेझिम पथक बसवण्याचे काम आणि दिंडीचे उत्तम नियोजन श्री अमोल वाघेळे, श्री दिनेश भोईर, भाऊसाहेब बेनके आणि इतर सर्व सहकारी शिक्षकांनी केले. अभ्यासाबरोबर ज्ञानाबरोबर विचारांची देखील जोड मिळावी आणि विद्यार्थ्यांना संस्कार मिळावे या उद्देशाने या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. शेवटी संपूर्ण गावातून फिरून आसनगावातील विठ्ठल रुक्माई मंदिराचा या दिंडीचा शेवट करण्यात आला. शेवटी शाळेची विद्यार्थिनी कुमारी आरुषी भेरे आणि इतर सर्व विद्यार्थ्यांनी विठुरायाचे भजन गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची फुलांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन मूर्ती नीलकंठ.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे.
माऊली.
तुकाराम माऊली.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
माऊली.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
किसका फोन है ये? तेरा ही है क्या? वही बोलो, अभी तक तनिष नहीं आया. चाय इन लोग आगे आते आ रहे.
आगे आ रहे ये लोग.
हाँ ना, वही तो अपने. नया बैकग्राउंड देखना पीछे. अभी उसके ला रहा है उसके पीछे.
ओय नंदिनी, त्याला साईडला कर. त्याला त्याला.
अच्छा भाई, गैंग लीडर को भेजना है ये.
पाटोले. पाटोले. ए पाटोले.
इसलिए.